मुंबई महानगरपालिकेच्या आखाड्यामध्ये सत्ताधारी शिवसेनेविरुद्ध दंड थोपटणाऱ्या भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये काय असणार आहे याची सगळ्यांनाच उत्सुकता आहे. भाजपा जाहीरनामा प्रसिद्ध करणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिवसेनेच्या जाहीरनाम्याशी स्पर्धा करणारा भाजपचा जाहीरनामा असेल. काय असू शकतं या जाहीरनाम्यात? तर राईट टू सर्व्हिसच्या धर्तीवरती राईट टू म्युनिसिपल सर्व्हिस कायदा भाजपा आणणार आहे. पालिकेने ठराविक मुदतीमध्ये काम न केल्यास दंडात्मक कारवाईची तरतूद त्या ठिकाणी असेल. मुंबईकरांना 24 तास पाणी देण्याचं आश्वासन या जाहीरनाम्याच्या माध्यमातून भाजप देते. पाणी न दिल्यास पालिकेच्या विरोधात दावा ठोकण्याची मुभा सर्वसामान्यांना असेल. महिन्यातून एकदा शहरातील रस्ते धुतले जातील. मुंबई महानगरपालिकेकडून आकारण्यात येणाऱ्या करात मोठी सूट मिळेल. रस्ते खड्डेमुक्त होईपर्यंत कर लादणार नाही. बाळासाहेब ठाकरेंचं भव्य स्मारक उभारणार. पाटीदार समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन छेडणारा हार्दिक पटेल शिवसेनेच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येते. हार्दिक पटेल रात्री मुंबईमध्ये दाखल झाला. आज दुपारी 12 वाजता हार्दिक पटेल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहे. त्यामुळे शिवसेना भाजपच्या विरोधात हार्दिक पटेलला प्रचारात उतरवणार का, हाच प्रश्न उपस्थित होतोय. अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये पुण्यात राष्ट्रवादीच्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी पुण्यातील राष्ट्रवादीचे नेते उपस्थित होते. भाजप सेना एकत्र सत्तेत आहेत, एकमेकांची अवकात काढतात, मात्र एकमेकांना कौरव पांडव बोलून देशाचे प्रश्न सुटणार नाहीत अशी टीका यावेळी अजितदादांनी केली.
गेल्या 2-2.25 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आलं, देशामध्ये 2.5 वर्षापूर्वी ते सरकार आलं.
दरम्यान राष्ट्र
आज या दोघांनी मिळून कायदा सुव्यवस्थेची काय अवस्था आहे, कशा पद्धतीनं घटना घडतायत. नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आल्यापासून बॉर्डरवर सातत्याने चकमकी होत आहेत आणि आपले जवान त्या ठिकाणी शहीद होत आहेत.
आणि दुसरीकडे राष्ट्रवादीच्या प्रचाराच्या शुभारंभामध्ये घनश्याम दराडे या लहानग्याने भाषण करत उपस्थितांचं मनोरंजन केलं.
आज आमचे अजितदादा नुसते बोलत नाही, आमचे दादा नुसते बोलत नाही तर ती गोष्ट करून दाखवतात, म्हणजे किती अभिमानाची गोष्ट आहे. दादांना विचारा, ही दादांची माझी तिसरी भेट आहे. एकदा आमच्या गावाकडं तुम्हाला मला सांगायचंय काय, दादाची माझी तिसरी भेट आहे. गावाकडे एकदा कारखान्यावर भेटलो तर इथं पोलीस साहेब होते, त्यांनी जाऊन दिलं, पण दादाला विचारा, पोलीस साहेबांनी मला स्टेजवरती येऊन नाही उत्तर दिलं. तर दादांना विचार मी काय म्हटलो होतो. तर मित्रांनो, मला सांगायचं एक, बाकीच्या नेत्यांनी आमचे दादा नाही, असं करू तसं करू आणि मग निवडून आल्यावर तोंड दाखवायची नाही, तसं नाही आमचे दादा. आताच आमच्या ताईंनी सांगितलं, कुणी कचरा असेल काही असेल, कुणी उचललं नाही तर आमचे दादा बोलत नव्हते, स्वतः हाताने उचलून टाकायचे. मग आमचे दादा स्वतः ते काम करतात, त्या कामात लक्ष घालतात. म्हणून आमच्या काँग्रेसची गरज आहे, खरंच राष्ट्रवादीची गरज आहे. हा राष्ट्रवादी असेल तरच आणि खरंच आपल्याला हा राष्ट्रवादी पक्ष आपल्याला पुण्याचं भाग्य म्हणून हा राष्ट्रवादी पक्ष लाभलाय आपल्याला. आणि आमच्या दादांनी एकच वाद आहे. मित्रांनो, तुम्हाला आता त्याशी सांगतो, दादांनी मला ऑफिसवर बोलवून घेतलं आणि दादा म्हणले, अजून दादा विचारा, इथंच दादा. दादांनी मला सांगितलं, हे गदाधर पाटील आहेत ना, त्यांचा प्रभाग 30 क्रमांक, तू जाऊन पाहून ये, बघ तुला कसं वाटतंय. तर खरंच मला एकदम मस्त वाटला आणि माझ्या ध्यानात आलं, हा पक्ष राष्ट्रवादी राष्ट्रवादी म्हणूनच लागला.
महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांसाठी आज कसरतीचा दिवस आहे. मुंबई आणि ठाण्यामध्ये शिवसेना आणि भाजपला मोठ्या प्रमाणावर बंडखोरीचा सामना करावा लागू शकतो. ठाण्यात तर भाजपला तब्बल 22 बंडखोरांनी आव्हान दिलेलं आहे. त्यामुळे बंडोबांना थंड करण्याचं आव्हान राजकीय पक्षांसमोर आहे. उल्हासनगर पालिकेच्या प्रभाग क्रमांक 78 मधून निवडणूक लढवण्यासाठी तब्बल 1728 जणांनी ऑनलाईन अर्ज केलेला आहे. प्रत्यक्षात 643 उमेदवार सध्या रिंगणात आहेत. मात्र उमेदवारी अर्ज मागे घेण्याची आज शेवटची तारीख आहे. एकीकडे राजकीय पक्षांच्या दिरंगाईमुळे एबी फॉर्मचा घोळ निर्माण झालेला असताना पिंपरीत निवडणूक आयोगानं घोळ घातलेला आहे. निवडणूक आयोगानं प्रसिद्ध केलेल्या यादीत तब्बल 29 जागांसाठी एकाच पक्षाचे 2 पेक्षा अधिक उमेदवारी अर्ज जाहीर करण्यात आलेत. दरम्यान आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे निवडणूक लढवायची की माघार घ्यायची याचा निर्णय घेण्यासाठी उमेदवारांकडे पुरेसा वेळ नाही. राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी पुन्हा एकदा शिवसेनेवरती निशाणा साधत जोरदार टीका केली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेप्रमाणे या निवडणुकीनंतरही सेना भाजप एकत्र येतील असा दावा त्यांचा आहे.
मोठा गाजावाजा करत पुण्यातील भाजपच्या उमेदवारांनी पारदर्शकतेची शपथ घेतली. मात्र हे करताना सिंहासनाच्या पायथ्याशी वाहनांकडून घेतला जाणारा प्रवेश शुल्क मात्र भाजपच्या कार्यकर्त्यांनी भरला नाही. पारदर्शकतेची शपथ घेण्यासाठी 80 ते 85 गाड्यांचा ताफा सिंहगडावर गेला. सिंहगडाच्या पायथ्याशी चारचाकी वाहनांकडून 50 रुपये शुल्क वसूल केलं जातं. मात्र भाजपच्या या पदाधिकाऱ्यांनी एक दमडी देखील दिली नाही. विशेष म्हणजे ताफ्यामध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांची ही गाडी होती. राष्ट्रवादीतून एकेकाळी भाजपमध्ये दाखल झालेल्या रेश्मा भोसलेंना भाजपने कमळ हे निवडणूक चिन्ह दिलेलं आहे. त्यांना तिकीट मिळालेलं आहे, त्यामुळे भाजपच्या चिन्हावरती त्या निवडणूक लढवू शकतात. मात्र निवडणूक आयोगाने दबावापोटी निर्णय घेतल्याचा आरोप सतीश बहिरट यांनी केला आहे. पुण्यामध्ये राष्ट्रवादीकडून भाजपमध्ये आलेल्या रेश्मा भोसलेंना एक न्याय आणि काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांच्या बाबतीत निवडणूक आयोगाकडून दुसरा न्याय लावला जात असल्याचा आरोप काँग्रेसचे शहराध्यक्ष रमेश बागवेंनी केलेला आहे. रविवारी सुटी असताना देखील निवडणूक अधिकाऱ्यांनी रेश्मा भोसलेंच्या प्रकरणात निर्णय घेतला. मात्र धंगेकरांना पक्षाचं चिन्ह मिळालं नाही आणि धंगेकरांच्या प्रकरणामध्ये अद्याप निर्णय घेतला नसल्याचं बागवेंनी म्हटलंय. आपलं शहर आपला अजेंडा या मोहिमेअंतर्गत मुख्यमंत्र्यांनी 10 महानगरपालिकांमधील लोकांकडून विकासासाठी सूचना मागवल्या. त्या चांगला प्रतिसाद मिळतोय. राज्यभरातून 6 लाखाहून अधिक लोकांनी मुख्यमंत्र्यांना सूचना पाठवलेल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी 10 महानगरपालिकेतील लोकांसमोर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवादही साधला. सासरच्यांकडून पैशांसाठी होणाऱ्या छळाला कंटाळून पुण्यामध्ये एका विवाहितेने आत्महत्या केलेली आहे. भाग्यश्री सुरेश पवार असे या विवाहितेचं नाव आहे. पुण्यातील भारती विद्यापीठ परिसरातील चिंतामण अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या भारतीने गळाफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. तिला छळत असल्याचं समोर येत आहे. आत्महत्या करत असल्याची सुसाईड नोटही तिने लिहिलेली आहे आणि त्यानुसार पोलिसांनी तपास सुरू केला आहे. पुणे पोलिसांनी एका भोंदू बाबाच्या 5 हस्तकांना अटक करून महिलांना फसवणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केलाय. आत्म्याला धर्तीवर बोलवण्याची शक्ती बाबामध्ये असून त्यासाठी करण्यात येणाऱ्या पूजेमध्ये मुलींना नग्न बसावं लागत होतं, अशी थाप भोंदू बाबाच्या हस्तकाने तक्रारदार महिलेला मारली आणि तिने एका समाजसेविकेच्या मदतीने पोलिसात तक्रार केली. त्यानंतर पोलिसांनी भोंदू बाबाच्या हस्तकांसह 5 जणांना अटक केली आहे. मात्र सुधाकर भोंदू बाबा अद्यापही फरार आहे. नालासोपाऱ्यात टेम्पोच्या धडकेमध्ये 2 शाळकरी मुलांचा मृत्यू झालेला आहे. अलमान शेख आणि आदित्य प्रजापती अशी विद्यार्थ्यांची नावं आहेत. नालासोपारा पूर्वेच्या संतोष भुवन परिसरात ही घटना घडली. विद्या विरधी शाळेमध्ये शिकणारे हे लहानगे रस्ता क्रॉस करत असताना भरधाव वेगाने येणाऱ्या टेम्पोने त्यांना उडवलं. पोलिसांनी तातडीने धाव घेत टेम्पो चालकाला अटक केली आहे.
डोंबिवलीतील बॉडीगार्ड विकी शर्मा हत्येप्रकरणी शार्प शूटर बच्चा यादवला अटक करण्यात आलेली आहे. मोबाईल लोकेशनच्या मदतीने पोलिसांनी बच्चा यादवला उत्तर प्रदेशात पकडलं. 21 डिसेंबर 2016 रोजी कटाई नाका परिसरामध्ये विकी शर्माची गोळ्या मारून हत्या करण्यात आली होती. व्यावसायिक अमित पाटील समजून विकी शर्मावरती गोळीबार झाला होता. कोर्टाने बच्चाला 9 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कोबऱ्याला किस करून फोटो काढणे एका सर्पमित्राच्या जीवावर बेतलेला आहे. नवी मुंबईच्या सीबीडी बेलापूरमध्ये एका कारमध्ये कोबरा असल्याची माहिती सोमनाथ म्हात्रे याला मिळाली होती आणि कोबराला वाचवल्यानंतर सोमनाथने कोबराच्या डोक्याला किस करण्याचा प्रयत्न केला. अचानक कोबरा सोमनाथच्या छातीला चावला.